राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता डायरेक्ट मी साईडवरती आहे, साडे अकरा वाजलेले. ऊन आहे पण हवा छानशी सुटलेली आहे. तर इथं वरती आपलं चाललं आहे वाळू शिफ्टिंगचं काम. आज वाळू शिफ्टिंगचं काम चाललंय आपलं. आज आज मंगळवार आहे. मित्रांनो, चला आता आपण घरी निघूया. मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो घरीच. गोळ्या खायच्या राहिल्या थोडी, ऊन पण भरपूर आहे. जाऊया आपण.
मित्रांनो, साईडवर येऊन मम्मीला दवाखान्यात नेलं होतं पण डॉक्टर नव्हते. हा, मग मामाला फोन केला. माझा एक मामा डॉक्टर आहे, त्यांनी सांगितले की ह्या ह्या गोळ्या घ्या आता तात्पुरत्या, नाही बरं वाटलं की दवाखान्यात जाऊन या. मग आता मम्मीला घरी आणून गोळ्या दिलेल्या आहेत मी. मम्मी आता जेवण करून गोळ्या घेतल्यात. मला पण थोडंसं उन्हामुळे बरं वाटत नाही. मी आता पहिले जेवण करून घेतो आणि मी पण थोडा आराम करतो.
मित्रांनो, आता आराम करून निघालोय साईडवरती. आता वाजले साडेपाच, थोडा उशीर झाला. लेबरची सुट्टी झाली असेल पण आपण जाऊया. बघूया किती काम झाले आपलं वाळू शिफ्टिंगचं. डायरेक्ट भेटतो. मित्रांनो, साईडवर आलोय बघा, टेरेसवरती. एवढे एक सहाशे विटा चढलेत आणि वाळू भरपूर चढलेली आहे. आज बाजार आहे, सगळा आवाज येतो खालनं, तुम्ही बघू शकता खाली बाजार. चला आता आपण जाऊया. मला काय ब्लॉग बनवाय असं वाटत नाही, कारण आवाज काही एवढा निघा नाही. मित्रांनो, मी चहा बनवून घेतलेला आहे. मम्मीला बाजारातून घेऊन आलो. मम्मी म्हटले थोडा चहा बनव, माझी जरा तब्येत खराब आहे. मग चहा बनवला, चहा घेतो. आम्ही तिकडं गावाला गेलो नव्हतो का लग्नासाठी त्या पाहुण्यांच्या तिकडे, पाण्याच्यामुळे आम्हाला आजारी पडलो. पहिले पप्पा पडले, नंतर मी पडलो, नंतर मम्मी पडले. मग आता असा विषय झाला की तिथं आम्ही पाण्याच्या चेंजेसमुळं आजारी पडलो. चला आता आम्ही काहीतरी काम बघतो.
Day two.
सुप्रभात मित्रांनो, आज आहे आपला दुसरा दिवस. कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करतोय मी. काल काय एवढा ब्लॉग आपला झाला नाही. मित्रांनो, मी आणि समीर शेठ चाललो आहे साईडवरती. मागच्या वेळेस आपण ज्या साईडवर फाळबा काढला होता तिथं आपली ग्लास येऊन आलेली आहे, ती फिट करायची आहे. आणि हा थोडासा काम तिथं करायचं म्हणून हा आम्ही पाईप घेऊन चाललोय मी आणि समीर शेठ. चला आता आम्ही जातो साईडवर.
मित्रांनो, साईडवर पोहोचलेले आहे बघा. आपलं रेलिंगचं काम तर कंप्लीट झालं होतं, पण ग्लासची ऑर्डर थोडी उशीर आल्यामुळे आपलं एवढं ग्लास बसवून घ्यायचे आपल्याला. छानसं रीत्या हा बंगला बांधलेला आहे. तर आता आपण आत जाऊया. आपला ग्लास कुठे? तर हे हे रेलिंग आहे, तर आपल्याला पाईप आहे, त्याचं छोटं रेलिंग करायचंय. तर आता पहिलं करून घेऊया. हे पूर्ण अशा रीती काम झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो तुम्ही. मित्रांनो, इथं समीर शेटने केलंय की रेलिंगचं काम चालू. काय मग समीर शेट, काय विषय आहे आज? ओके ओके आहे का? बर बर बर. त्या साईडला आपल्याला ग्लास बसवायची, इकडे ग्लास बसवायची, खाली जिन्यात ग्लास बसवायची. आज लय ग्लासचं काम आहे. मित्रांनो, आता समोर आपलं काम चालू करायचं आहे रेलिंगचं. तेवढ्या पोर्शन मध्ये आपण काही ग्लास लावणार नाहीये, कारण तो पोर्शन असा विजिबल नाहीये बंगल्यांचा, त्यामुळे आपण तिथं ग्रिल लावून घेतोय. मित्रांनो, तीन स्क्वेअर पाईप कटिंग करून घेतलेले आहेत. आता तीनच करायचेत ना, एक कमी पडला काय थोडा मग? होय. मित्रांनो, फायनली आपलं इथलं ग्रिलिंग झालेलं आहे. हे तीनच पाईप लावायचे होते, तुम्ही बघू शकता. फायनल टाका मारायचं काम चालू आहे. ट्यूब लेवलचं पण यूज केलेलं आहे, पट्टी ट्यूब लेवल. आता तुम्ही म्हणता ट्यूब लेवल कुठून आणली? पूर्णपणे असं काम झालेलं आहे व्यवस्थितरित्या.
आणि आत्ताशी ह्या दोन काचा बसवून घेतलेल्या आहेत. तो फार्मा तुम्ही काढलेला बघितलं का आपल्या व्हिडिओ मध्ये आत्ता मागे. इथे बसवायचं काम चाललं, हे बसून झालं. आता हे तुम्हाला दाखवतो कसे बसवतोय आम्ही. हे थोडंसं रिस्की काम असतं, थोडं जपून करावं लागतं, लागलं पण नाही पाहिजे आणि व्यवस्थित फिनिशिंग मध्ये काच बसली पाहिजे.
मला कुठे वेळ झाला? पण सत्संग शंभो शंभो. मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायची असते.
आवाज आला. कुछ तो गडबड है आता.
हा, हा, ये.
नाही, नाही, हा, काचेवर.
हा, या स- संकेत सर या, आपण तुम्हाला काम पूर्ण अ, माहिती सांगू जिन्याच्या पूर्ण रेलिंगची. हा जिन्याचं रेलिंग आहे, पूर्ण तीनशे चार ग्रेड मध्ये केलंय, एस एस तीनशे चार, आणि पूर्ण मॅट फिनिश मध्ये केलेलं आहे. वरती आपण दोन बाय दोनचा बॉक्स पाईप वापरलाय आणि दीड बाय दीडचा पिलरचा व्हर्टिकल पाईप वापरलाय. पूर्ण काम डी ब्रॅकेट दहा एम एम टफन ग्लास मध्ये. ग्लास आपली सेंट गोबिन मॅजिक कंपनीची ग्लास आहे, पूर्ण टफन ग्लास आहे. या तीन ग्लास वापरलेत आपण. इथं गॅप होता त्यामुळे इथं आपण पावनाचा पाईप उभा लावलेला आहे. आणि इथं इथं सुद्धा आपण गॅप मध्ये पावनाचा पाईप वापरला आणि इथं सुद्धा दोन आपल्या ग्लास येणार आहेत. पूर्ण हाईट पण आपण वाढवलेली आहे. हाईट आपली अं, तीन फूट आहे, छत्तीस इंच. आणि इथं गॅलरीला सुद्धा या गॅलरीला सुद्धा आपल्याला इथं ग्लास आहे.
इथं प्रॉपर पूर्ण इथपर्यंत बारा ग्लास आहेत. हे तीन फूट हाईट आहे सगळीकडे. इथं ग्लोसी वापरले आपण. वरती टॉपला आपण दीड बाय दीडचा चाळीस बाय चाळीसचा चौकोनी पाईप वापरलेला आहे आणि पिलरला सुद्धा आपण चाळीस बाय चाळीसचा चौकोनी पाईप वापरला. इथं सुद्धा दहा एम एम मॅजिकची सेंट गोबिन कंपनीची ग्लास आहे. सगळं काम डी ब्रॅकेट मध्ये. इथं राऊंड असल्यामुळे राऊंड न करता आपण डिग्री मध्ये पूर्ण केलेलं इथं.
मित्रांनो, जेवायला बसलोय मी आणि समीर शेठ. आता असा एक विषय झाला, ग्लास आम्ही हलवत होतो, ते टपन ग्लासला थोडं क्रॅक गेला, थोडा तरी धक्का लागला तरी फुटती. हे बघा, मला इथं थोडं लागले आणि ह्यांच्या अंगठ्याला लागले समीर शेठच्या. आता पहिले जेवण घेतो आम्ही, मग तुम्हाला दाखवतो काय प्रकार झालाय. मित्रांनो, हे बघा ग्लास फुटलेली आहे. इथं मागं होती, आम्ही काढायचा काढत होतो, थोडासा धक्का लागला त्यामुळे ती फुटली. टपन ग्लास आहे त्यामुळे जसा भुगा झालेला आहे. मला पण इथं लागलं थोडं कसं, आणि समीर शेटला अंगठ्याला लागलं का आपलं थोडंसं वाचलं थोडक्यात. चला आता आम्ही बाकीचे ह्या ग्लास आहेत त्या बसवून घेतो. आता वाजले सव्वा चार आणि भरपूर वेळ झालो बसतोय इथं. म्हणजे काच बसवतोय आता, एवढ्या चार पाच काच राहिलेत. पण तुम्हाला मध्ये सांगितलं की एक काच फुटली, ते थोडं तिला धक्का लागल्यामुळे थोडस लागलं वगैरे. तर हे असा विषय या काचेमुळे आता एका काचेमुळे आम्हाला परत ऑर्डर द्यावा लागेल फार्मा काढून आणि परत घेऊन येऊन परत बसवावं लागेल. असा विषय आहे आता. चला आता तेवढं तर होत राहत आहे. चला आता आम्ही बाकीच्या काचा बसून घेतो. समीर शेठ बसल्यात असं हवेला बसल्या का काय करायला बसल्या त्यांना माहिती. <laughs> हवेला बसल्यात का कशाला बसलाय? होय, बर बर बर. चला मग आता जाऊ आपण काम करूया. चला मित्रांनो, बघा आम्ही चपलीचा असा पण उपयोग केलाय ठेवायला. आता खाली काय ठेवाय नाहीये म्हणून चपली ठेवलेले. चला आता आम्ही
चप्पलचा वापर केलेला आहे.
चला मित्रांनो, टेरेसला हे ह्याच ठिकाणी फ्रंटलाच ग्लास होती, ती लावून झालेली आहे, बघू शकता. हे उन्हामुळं की जरा ब्लर दिसत असेल. हा ओके दिसते आता. आणि इकडं हे तर काही नाही इथं, कारण भिंती बांधून घेतलेले आहेत. आता चला जाऊया खाली. आमचं पूर्ण तर जिना झालेलाच आहे, फक्त या साईडची गॅलरी राहिली आहे, ते फायनल करून घेणार आहे. चला आता खाली चाललोय आम्ही.
आजीने चहा घेऊन आले तर आम्हाला आजी चहा.
शूट चालला.
बघा, आजींनी आपल्यासाठी चहा घेऊन आल्यात. होय.
कोण?
होय. नो, ते काच फुटलेली ते ब- भरून घेतोय आपण. सगळं काम झालेलं आहे आपलं ग्रिलिंगचं. हे जाळून घेतोय म्हणजे कुणाला काही इजा पोचली नाही पाहिजे. आम्हाला तर लागलंय थोडं, पण बाकीच्यांना त्रास नको व्हायला. समीर शेठ गेले चुकले आणायला. बर्फ भरल्या का वाटतंय का? समीर शेठ आता लावतात एंड कॅप. कवा धरणं झालंय राव, येणे ना लय टाइम घालवलाय आज माझा राव, काय समजा ना मला. बघा पाच सव्वा पाच झालेत. माणसाला म्हणतात तुम्हाला एक वाजता घरी नेऊन सोडतो आणि वाजल्यात पाच.
साईटवर उशीर होत असतो, काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत असतात.
का बरं उशीर होत असतो? का काच फुटली म्हणून उशीर केला तुम्ही? आईला तुम्हाला नुसती कारणच पाहिजे.
आता एकोणीस एम एम चा पाईप आहे, एकोणीस बाय एकोणीस. त्याला एंड कॅप साठी आपण हा प्लास्टिकचा एंड कॅप वापरतोय आणि त्यांनी त्याला हा एअर लाईटने आपण चिटकवतोय ठोकून, जेणेकरून ते ते कोणाला लागू नये कॉर्नर. अशा पद्धतीने आपण त्याला एअरलाईट लावून घेऊ. हातोडीच्या साह्याने आपण असं ठोकून देऊ. हो, असं ठोकून दिलं. हं?
बाकीचे पण असेच लावून घ्यायचे. चला. मित्रांनो, आता आम्ही निघालोय साईडवरनं घरी. आपलं पूर्ण ग्लासचं काम वर्क झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मागच्या साईडला पण आणि इकडे वरती पण पूर्ण झालेलं आहे. चला आता आम्ही निघू. आता आम्हाला हा फार्माचा यूज दुसऱ्या साईडवर पण करायचा आहे. आता हे मधल्या रस्त्याने चाललोय म्हणून आम्ही घेऊन चाललोय. आता तुम्ही म्हणताल की अशी रिस्क घेऊन कुणाला नाही हे करून, असं काही नाही. हे सगळा रस्ता शॉर्टकट आहे आणि वाहतूक नाही आहे हा, त्यामुळे आम्ही हा घेऊन चाललेलो आहे. चला आता आम्ही निघतो इथून.
मित्रांनो बघा, अशा प्रकारे आम्ही रोडने चाललेलो आहे हे सगळं सामान घेऊन. ब्लॉग ह्या रस्त्यामुळेच बनवायचा म्हणा, कारण साहित्य पकडायचंय आणि मोबाईल फुटला तर व्हायचं बी आपला ब्लॉगिंग बंद, त्यामुळे काही रिस्क नको घ्यायला. चला आता ठेवून देतो मोबाईल. मित्रांनो, आम्ही रिलिंगच्या दुसऱ्या साईडवर पोहोचलेलो आहे. इथलं रिलिंग झालेलं आहे. आम्ही जे फार्मे होते ते तिथं बघा ठेवले, तिथं तुम्हाला दिसत असेल. हा होय इथे समीर शेटचं चाललंय हातपाय धुवायचं. मस्त असं डिझाईन आहे. मी या साईडवर पहिल्यांदाच आलोय, कारण जास्त करून मी वॉटरप्रूफिंगचीच काम आपल्या गावात आहे तेवढंच बघतो. समीर शेटला जोडीदार नव्हतं, म्हणजे जोडीला कामाला कोण नव्हतं मदतीला, म्हणून मी आलतो. पण काम तर केलंच पाहिजे. मस्त मध्ये असं डिझाईन आहे सुंदर अशा रीत्या. आजूबाजूला हिरवीगार शेती बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आम्ही निघालोय घरी. चला आता आम्ही जातो. सूर्य आता मावळतोय. हे बघा शेती आणि सूर्य कसा व्यवस्थित दिसतोय. आम्ही थोडस खाली आहे त्यामुळे ते एक नंबर वाटतंय. म्हणलं तुम्हाला दाखवावं थोडं, मस्त वाटतंय.
फोनपेवर एकशे तीस रुपये मिळाले.
मित्रांनो, मी आणि समीर शेठ आलोय पाणीपुरी खायला. लय भूक लागली होती, म्हणले चला जाता जाता पाणीपुरी दिसली म्हणून खायला थांबलोय आम्ही. हे शकता माया बाबासाहेब पाणीपुरी सेंटर आहे. आम्ही दोघाला खातोय. हात काढा जरा, दाखवा पाणीपुरी. ही पाणीपुरी रगडा पुरी येतो आता आम्ही खाऊन. मित्रांनो, मी आता घरी आलोय, हातपाय धुतले वगैरे आवरून घेतलेले. आजचा असा पूर्णपणे आपला दिवस बिझी गेला. काच वगैरे बसून झाली आणि आज तुम्ही बघितलं की काच पण फुटली एक, तेवढं एक नुकसान झालं आज दिवसभरात. चला आता मी चाललोय दुकानात, डायरेक्ट दुकानात जाऊन भेटतो तुम्हाला मी. कारण रात्रीच्या वेळी मी काय ब्लॉग नाही बनवणार, डायरेक्ट तुम्हाला दुकानातच भेटतो. मित्रांनो, चहा घ्या. आलोय साईड वरती, आपलं वॉटरप्रूफिंगच्या साईड वरती इथल्या बंगलो. विषय असा आहे की आपलं ब्रिक बेड झालंय, ते बघायसाठी आलोय आम्ही. चला आता बघूया. दुकानातून डायरेक्ट इथंच आलो, ब्लॉग बनवायचं काय लक्षात राहिलं नाही. काय ते दिवसभर काम झाल्यामुळं काय काम झालेत काय राहिले काय कळा ना. चला आता पटकन जाऊया, बघूया किती काम झाले. मित्रांनो, हे बघा, एवढ्या भागात आपलं ब्रिक बेड झालेले. अंधारामुळे काय एवढं दिसत नसेल. चला आता मी डायरेक्ट जातो घरी. बघ, हा नाही, पहिले गिरणीत जायचंय, पहिले गिरणीत जायचंय, दळण घेऊन यायचंय. चला दळण घेऊन डायरेक्ट जाऊया. मित्रांनो, जेवायला बसले बघा. दूध घेतलंय, चपाती, मस्त मध्ये बटाटा भज्जी आणि ह्या मलिदा बनवलाय मम्मीने. तिने आज तूप बनवलं होतं म्हणून मस्त मध्ये आता हा म- तुपात बनवलेला मलिदा असतो ना, तो एक नंबर लागतो. कडवलेल्या पातेल्यातला ते तर आपल्याला थोडस मस्त मध्ये लागतं. चला खाऊन घेऊया. कालचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.